आई वडील आहेत तोपर्यंत डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या जगात जर खरे ज्योतिषी असतील तर ते दोनच. एक म्हणजे आपल्या मनातील प्रत्येक भावना, वेदना, आनंद ओळखणारी आई आणि दुसरा म्हणजे आपला प्रत्येक पाऊल, आपले भविष्य, आपले उद्याचे काळजीपूर्वक रक्षण करणारा बाप. आपण कितीही बाहेरच्या ज्योतिषांकडे फिरलो, हात दाखवला, प्रश्न विचारले, तरी आपल्या भविष्याची खरी दिशा जाणणारे हेच दोन चेहरे आपल्या घरात बसलेले असतात. कारण आईबाबा हे भविष्य सांगत नाहीत, ते भविष्य घडवतात. त्यांच्या त्यागाने, प्रेमाने, कष्टाने आणि धडपडीने आपले आयुष्य आकाराला येते. आजच्या या लेखातून आपण आई आणि बाप यांचे खरे महत्त्व, त्यांचे आपल्या आयुष्यातील स्थान, त्यांचे प्रेम आणि त्यांचे न बोलता केलेले त्याग, हे सर्व एका हृदयस्पर्शी भाषणातून जाणून घेऊया. आई आणि बाबा हे दोन शब्द जरी साधे दिसतात,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
तरी त्यांच्या मागे संपूर्ण आकाश दडलेले आहे. हे फक्त नातेसंबंध नाहीत, तर हे आपल्या अस्तित्वाचे मूळ आहेत. आई म्हणजे ती व्यक्ती जी आपल्या रक्ताने, वेदनांनी, अंतहीन सहनशक्तीने आपल्याला जन्म देते आणि या सुंदर जगाची ओळख करून देते. आणि बाबा म्हणजे तो हात जो आपल्या स्वप्नांच्या बांधणीचा पाया घालतो, जो स्वतःचे आयुष्य झिजवतो, पण आपल्या मुलांना आयुष्य मिळवून देण्यासाठी क्षणाक्षणाला संघर्ष करतो. आपण जन्मलो त्या पहिल्या मिनिटापासून ते आजपर्यंत आईवडील आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणात साथ देत असतात. आपल्या प्रत्येक गरजा, प्रत्येक इच्छा, प्रत्येक छोट्या मोठ्या आनंदासाठी ते स्वतःला झोकून देतात. त्यांचे कष्ट आपण कधी पाहत नाही, कारण ते आपल्याला कष्ट दिसू देत नाहीत. आईच्या हातचा भात कधी कमी वाटत नाही, बाबांच्या कष्टातील बलिदान कधी समजत नाही. पण ते माणसं नुसती देतच असतात. पण दुर्दैवाने बदलत्या काळासोबत मुलांमधला भावनांचा नात्याविषयी आदर कमी होताना दिसतो. आज आईबाबा या मधुर शब्दांची जागा मॉमडॅड, मम्मी पप्पा यांनी घेतली आहे. शब्द काही वाईट नाहीत, परंतु या बदलामुळे त्या प्रेमाच्या मूळ भावनेसारखी ऊब कमी होत चालली आहे. आईबाबांबद्दल बोलण्यातला आदर, संवादातील नम्रता, वागण्यातला सौजन्य त्या सर्व गोष्टी हळूहळू क्षीण होत चालल्या आहेत. मुलं मोठी होत जातात तसं त्यांचे जग बदलत जाते.
मित्रांना, मोबाईलला, सोशल मीडियाला वेळ मिळतो, पण आईबाबांसोबत बसून दोन शब्द बोलायला वेळ मिळत नाही. निर्णय मित्रांना विचारून घेतले जातात, पण आईवडिलांच्या अनुभवाला किंमत दिली जात नाही. त्यांची काळजी, त्यांचे बोलणे, त्यांचे मार्गदर्शन आजच्या मुलांना जुनाट किंवा त्रासदायक वाटते. जे आईबाबांनी हजारो अडचणींवर मात करून दिलेलं आयुष्य जगताना त्यांचीच उपेक्षा होते, हे पाहून मन खूप विषण्ण होतं. त्यांना वाटतं की आईवडिलांना काहीच कळत नाही. पण हे मुलं विसरतात की आईबाबांनी आपल्या आयुष्यात किती पावसाळे, किती उन्हाळे, किती वादळे पाहिली आहेत. त्यांच्या अनुभवाला कोणतीही पदवी न लागते. त्यांचे बोलणे कधी त्रासदायक नसते, ते आपल्या भल्यासाठी असते. पण आपणच कधी कधी त्यांच्या शब्दांचा गैरसमज करून घेतो आणि त्यांच्या भावना दुखावतो. काळ बदलला म्हणून माणसं बदलायलाच हवी, पण आईबाबांसाठीचा सन्मान कधीच बदलायला नको. आज अनेक मुलं आईबाबांना त्रास होतो म्हणून वेगळं राहणं पसंत करतात. काही तर स्वार्थानं वृद्धाश्रमातही ठेवतात. जगण्यात आराम हवा म्हणून आयुष्यभर सोबत देणाऱ्या आईबाबांना घराबाहेर ठेवणे हा किती मोठा अन्याय आहे, हे आपण विचारही करू शकत नाही. ज्यांनी आपल्याला चालायला शिकवले, ज्यांनी आपल्या भविष्याचा पाया घातला, त्यांनाच एकांतात ढकलणं ही मानवतेची सर्वात मोठी शोकांतिका आहे. आईबाबा हे दोन आधार आहेत ज्यामुळे आपली आयुष्याची गाडी चालते. आई आपल्याला प्रेम शिकवते, तर बाबा आपल्याला जबाबदारी शिकवतात. आई भावनांचे आकाश असते, तर बाप आत्मविश्वासाचा किल्ला असतो. आई आपल्याला जगाकडून वाचवते आणि बाप आपल्याला जगासमोर मजबूत उभं राहायला शिकवतो. त्यांच्या दोघांनी मिळून आपलं जग घडवलं असतं. आईच्या हातचा उबदार स्पर्श आणि वडिलांच्या मजबूत खांद्याचा आधार हे जीवनातील सर्वात मोठे आशीर्वाद आहेत. पण त्यांची किंमत आपल्याला कधी कधी खूप उशिरा कळते. जेव्हा त्यांचं छत्र डोक्यावरून नाहीसं होतं, तेव्हाच आपल्याला जाणवतं की आपण तर आयुष्यभर एकाख्या देवदूतांच्या सावलीत जगत होतो. त्यांनी आपल्या मुलांसाठी किती त्याग केले, फुटके कपडे स्वतः घातले, पण मुलांना कधी कमी पडू दिले नाही. स्वतःची चप्पल तुटलेली असताना मुलांसाठी नवीन चप्पलांचे तीन तीन जोड आणले. स्वतःचे स्वप्न विसरून मुलांच्या प्रत्येक स्वप्नाला पंख दिले. आज जे आपण झालो आहोत त्यामागे त्यांचे घामाचे थेंब, त्यांच्या काळज्या आणि त्यांच्या कधी बोलल्या गेलेल्या वेदना आहेत. आणि अशा आईबाबांना आपण आज काय देतो? फक्त दुर्लक्ष, राग किंवा एकाकीपणा. त्यांनी केलेल्या प्रत्येक त्यागाची किंमत आपण त्यांच्याजवळ असल्यावरच ठेवली पाहिजे. त्यांच्या जिवंतपणी त्यांना सन्मान दिला पाहिजे. त्यांना प्रेम दाखवलं पाहिजे. कारण त्यांच्या नंतर रडून काही अर्थ नसतो. स्मशानात उभं राहून ओघळलेल्या अश्रूंनी कधीच प्रेमाचे ओझे कमी होत नाही. मित्रांनो, आईबाबांचे असलेले प्रेम हे जगातील सर्वात निरपेक्ष, निर्मळ आणि पवित्र प्रेम आहे. त्यांच्यासारखी माणसं पुन्हा पृथ्वीवर येत नाहीत. त्यांची जागा कोण घेऊ शकत नाही. ते गेले की आयुष्यातला एक अध्याय कायमचा बंद होतो. म्हणूनच ज्यांच्याकडे आईबाबा आहेत त्यांनी त्यांची सेवा करावी. त्यांच्या भावना समजून घ्याव्यात. त्यांच्या सोबत वेळ घालवावा. त्यांना वाटू द्यावं की ते आपल्या आयुष्यात महत्त्वाचे आहेत. कारण आईबाबा ही देवाची देणगी आहे आणि देवाची देणगी जपली पाहिजे, विसरली नाही.